नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र शिवून दाखवणार आहे आणि महाराजांना वस्त्र परिधान सुद्धा करणार आहे. तर आज आहे navratri चा पहिला दिवस म्हणजे ghatsthapana आणि गुरुवार आहे आज. तर गुरुवारचा रंग आहे पिवळा आणि महाराजांना मी पिवळ्या रंगाचे वस्त्र शिवणार आहे आणि परिधान सुद्धा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण महाराजांना मी आज घागरा चोली सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा साडी म्हणू शकतो, अशा एक वेगळ्या पॅटर्नमध्ये मी महाराजांना वस्त्र शिवणार आहे आणि महाराजांना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला महाराजांचा फायनल लुक बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला कसे वाटतायत हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया, चला तर मग.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र शिवायला आपण सुरुवात करूया. navratri चा पहिला दिवस आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी कलर आहे पिवळा रंग आहे. तर पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण महाराजांसाठी शिवूयात. तर वेगळा असा पॅटर्न मी ट्राय करत आहे महाराजांना आईचं रूप देण्यासाठी. मी महाराजांसाठी साडी चोळी असते आपली, ते चोळी बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि जो पदर असतो त्याचा शेला टाईपमध्ये पदर बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे तुमच्यासोबत पण मी शेअर करणार आहे. तर चोळी बनवण्यासाठी माप किती घेतलेला आहे, शेला बनवण्यासाठी माप किती घेतलेला आहे मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगते. आणि सुंदर वस्त्र आपण तयार करूयात महाराजांसाठी आणि महाराजांना वस्त्र परिधान केल्याच्या नंतर महाराजांना खूप सुंदर वस्त्र दिसणार आहेत. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. मी डिटेलमध्ये तुम्हाला माप सांगते की मी माप किती घेतलेला आहे आणि आज आपण अस्तर वापरणार नाही आहोत आणि याच्यावरची जी टोपी आहे महाराजांसाठी ती मी ऑलरेडी शिवून ठेवलेली आहे, ती व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवेन. आता फक्त मी चोळी कशी शिवायची म्हणजे साडी महाराजांसाठी कशी शिवायची आणि त्याच्यावरचा जो शेला आहे म्हणजे जो पदर असणार आहे आपला तर तो कसा शिवायचा हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आता माप बघून घ्या. मी बिना अस्तरचे हे वस्त्र शिवणार आहे, अस्तर नाहीये. हा जो पिवळ्या रंगाचा कापड आहे तो वेल्वेटचा कापड आहे आणि त्याच्यावरती बघा टिकल्यांचं वर्क केलेलं आहे, असं मी कापड घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा चोळी शिवण्यासाठीचा कापड आहे. तर याची जी रुंदी आहे तर ती रुंदी बघा, महाराजांचं जे महाराज जे बसलेले असतात, 11 इंचाची महाराजांची मूर्ती आहे आणि महाराज बसलेले आहेत तिथपासून 6 इंच महाराजांच्या पायापर्यंतचा माप असतो. तर शिवण्यासहित मी 8 इंच घेतलेला आहे, म्हणजे 2 इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि याची जी लांबी आहे ते आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत, म्हणजे प्लेट्स पाडणार आहोत आपण, त्याच्या हिशोबाने मी घेतलेले आहेत. आणि जो महाराजांचा बसलेला म्हणजे जो या हातापासून जर दुसऱ्या हातापर्यंतचा जर माप आपण बघितला तर 7 इंचाचा असतो. तर त्याच्या बघा त्याच्या ह्याच्याने मी लांबी घेतलेली आहे. तर याची लांबी आहे 28 इंच एवढी लांब आहे. हा याची लांबी 28 इंच लांब आहे आणि 8 इंच रुंद आहे. असा मी कापड घेतलेला आहे. हा झाला आपला चोळीचा कापड. आणि त्याच्यानंतर जी पट्टी घेतलेली आहे, ज्या पट्टीवरती आपण चोळी शिवणार आहोत, तर त्या पट्टीचा जो माप बघा, ह्याचा माप आहे, याची लांबी आहे 18 इंच आणि याची जी रुंदी आहे ती 3 इंच एवढी आहे. ही जी पट्टी घेतलेली आहे याची लांबी आहे 18 इंच आणि रुंदी आहे 3 इंच. तर पहिल्यांदा ह्या साडीचं माप तुम्हाला कळालं. त्याच्यानंतर जो पट्टी घेतलेली आहे ती साडी शिवण्यासाठी आपल्याला पट्टी लागणार आहे, तर त्या पट्टीचा माप सांगितला, 3 इंच रुंद आहे आणि 18 इंच लांब आहे. आणि त्याच्यानंतर जो आपण शेला शिवणार आहोत म्हणजे पदर जो आपला आहे त्याचं माप मी तुम्हाला सांगते. बघा याचं जे माप आहे ते पण 18 इंच लांब आहे आणि रुंदी जी आहे ती 3.5 इंच रुंद आहे. म्हणजे शिवण्यासहित मी हा माप तुम्हाला सांगितलेला आहे. याच्यावरती अर्धा इंच आपला फोल्डिंगला जाणार आहे, डबल फोल्ड करत असतो आपण, त्यामुळे डबल फोल्ड करून अर्धा 1.5 इंच तरी आपला दोन्ही साईडने फोल्डिंगला जात असतो. तर हा मी शेलाचा जो म्हणजे कापड आहे तो मी साईडला ठेवते. सगळ्यात पहिल्यांदा आपण चोळी शिवायला सुरुवात करूया. तर बघा हा जो कापड आहे 28 इंच रुंद जो कापड आहे याच्या ज्या 3 बाजू आहेत, म्हणजे ही रुंदीकडची बाजू, रुंदीकडच्या ज्या समोरासमोरच्या 2 बाजू आहेत त्या, आणि त्याच्यानंतरची ही खालची बाजू, तिन्ही बाजूंना आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी आपली डबल फोल्ड मारून शिलाई झालेली आहे. ते बघा मागच्या साईडने बघा व्यवस्थित अशी फिनिशिंग आहे, डबल फोल्ड मारलेली आहे आणि शिलाई केलेली आहे. बघा पुढच्या साईडने पण बघा. तर आता ज्या 3 साईडला आपण शिलाई मारलेली आहे, म्हणजे ही रुंदीची जी समोरासमोरची बाजू आणि खालची बाजू जिथे आपण डबल फोल्ड मारलाय तिथे आपल्याला एक सुंदर अशी लेस लावून घ्यायची आहे. तर बघा ही गोल्डन रंगाची लेस मी वापरणार आहे, तिन्ही साईडला मी लेस लावून घेणार आहे. तर लेस लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते लेस लावल्याच्या नंतर.
बघा सुंदर अशी लेस आपली लावून झालेली आहे. कापड खूप लांब आहे म्हणून मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते. व्यवस्थित अशी आपली लेस लावून झालेली आहे. तर याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे तर बघा जी पट्टी घेतली होती जी 18 इंच लांब होती आणि 3 इंच रुंद होती, ती जी पट्टी आहे त्या पट्टीवरती आपल्याला पट्टीचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा पट्टीचा जो मध्य आहे तो हा आहे आणि याच्या पुढे जो 7 इंच आपला महाराजांचा जो बसण्याचा मी तुम्हाला माप सांगितला की महाराजांचे दोन हात असे असतात आणि या हातापासून आणि त्या हातापर्यंतचा जो माप आहे तो 7 इंच आहे. तर 3.5 इंच पुढे घ्यायचं आहे आपल्याला आणि 3.5 इंच इकडे घ्यायचं आहे, म्हणजे 7 इंच आपला टोटल होऊन जातो. बघा 7 इंचाचा हा माप आहे आणि या मापावरतीच आपल्याला त्या प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. तर बघा ही जी पट्टी आहे ती अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे जी लेसची बाजू आहे ही पट्टी आहे ती आपल्याला सरळ जी बाजू आहे म्हणजे ही याची उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे, ती सरळ बाजू वरच्या साईडला ठेवायची आपल्याला आणि त्याच्यानंतर हा जो कापड आहे याच्या आपल्याला अशा प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. तर बघा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर अशा छान अशा प्लेट्स पूर्ण जे 7 इंचाचा जो माप आहे त्या मापावरती आपल्याला व्यवस्थित अशा मोठ्या मोठ्या प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. कापड आपल्याकडे भरपूर आहे त्यामुळे मोठ्या मोठ्या प्लेट्स काढून घ्यायच्या, जेणेकरून ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित खालपर्यंत येतील आणि व्यवस्थित दिसतील. तर अशा प्लेट्स मारून घेते आणि 7 इंचापर्यंत प्लेट्सची शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर अशा ह्या प्लेट्स काढून झालेल्या आहेत आणि इथं राऊंड तयार झालेला आहे. व्यवस्थित अशा आपल्या प्लेट्स आलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या खालून ज्या प्लेट्स आलेल्या आहेत ह्या खालून सुद्धा आपल्याला ह्या प्लेट्स सारख्या करून लेसच्या बरोबर वरच्या बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा ह्या प्लेट्स ज्या आहेत त्या सारख्या करायच्या हाताने, जशा वरून आहेत तशा खालून घ्यायच्या आणि एक आपल्याला खालून एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर सेम आता मी दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घेते. बघा व्यवस्थित अशा सगळ्या निऱ्या ज्या आहेत, ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित एकसारख्या करून खालून सुद्धा शिलाई मारलेली आहे आणि खूप छान असा लुक येत आहे. याच्याने काय होणार आहे तर स्वामींचा जो पाय आहे बसलेला तो सुद्धा कव्हर होणार आहे आणि या साईडने सुद्धा कव्हर होणार आहे आणि ह्या ज्या निऱ्या आहेत त्या प्लेट्स एकसारख्या खालच्या बाजूला आपल्याला दिसून येतील. तर आता ही जी वरती जी पट्टी राहिलेली आहे ती पट्टी ही जी आपण शिलाई मारलेली बाजू आहे या शिलाईला आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा अशा प्रकारे फोल्ड करायची आणि इथे अजून एक फोल्ड करायचं आणि अशी आपल्याला शिलाई फुल पर्यंत मारून घ्यायची. म्हणजे हे पट्टीला पूर्ण आपल्याला नाडी वरती तयार करायचे जेणेकरून आपल्याला बांधता येईल, अशा प्रकारे करून घ्यायचे. तर आता मी ही वरची नाडी तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
बघा, आपली जी नाडी आहे ती तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बांधता येणार आहे. तर आता ही जी बाजू आहे इथे आपल्याला कंबरपट्टा टाईपमध्ये अजून एक लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, जी लेस मी खाली वापरली आहे ती सेम लेस मी इथे वापरणार आहे. अशा प्रकारे ही इथे लेस लावून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, अजून खूप सुंदर असा लुक येणार आहे. बघा, बरोबर जी नाडी आहे त्या नाडीवरती आपल्याला धरून ही लेस लावून घ्यायची आहे. इथून इथपर्यंतच फक्त लेस लावून घ्यायची. तर आता मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला लेस लावल्याच्या नंतरचा लुक आहे तो दाखवते. तर बघा, आपली जी खाल साडी जी आहे ती आपली व्यवस्थित अशी तयार झालेली आहे आणि हे असं महाराजांना परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर आता आपल्याला जो ह्या साडीचा जो पदर आहे पण आपण शेला टाईपमध्ये शिवणार आहोत, तर तो आपण आता शिवायला सुरुवात करूया. तर हे मी साईडला ठेवून घेते आणि आता आपण शेला शिवूयात. तर बघा, शेल्याचा माप मी तुम्हाला सांगितलं होतं 18 इंच लांब आहे आणि 3.5 इंच रुंद आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तर याला आपल्याला साईडने एक डबल फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. चारी बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. डबल फोल्ड शिलाई मारून झाली की त्याच्यानंतर आपल्याला लेस लावून घ्यायचे, म्हणजे आपला हा शेला जो आहे तो तयार होणार आहे. तर मी सगळ्यात पहिल्यांदा डबल फोल्ड करून शिलाई मारून घेते आणि त्याच्या तर बघा, सुंदर असा आपला हा जो शेला आहे तो तयार झालेला आहे. याला शेला म्हणूयात किंवा पदर सुद्धा आपण म्हणूयात. आणि याला खूप छान असं पिनअप वगैरे करून महाराजांना मी परिधान करणार आहे. तर परिधान केल्याच्या नंतरचा जो लुक आहे तो तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर आता ही आपली झाली चोळी, म्हणजे जी साडी आहे ती झाली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हा आहे पदर, त्याचा साडीचा जो पदर असतो तो पदर आहे. आणि मॅचिंग अशी मी महाराजांसाठी टोपी सुद्धा शिवलेली आहे. बघा, खूप सुंदर अशी टोपी महाराजांसाठी मी शिवलेली आहे पिवळ्या रंगाची. आणि हे वस्त्र मी महाराजांना navratri चा जो आपला पहिला दिवस आहे गुरुवार, आणि गुरुवारच्या दिवशी पिवळा रंग आहे, तर पिवळ्या रंगाचे हे वस्त्र मी महाराजांना परिधान करणार आहे. तर त्याचबरोबर जे छोटे छोटे आपले देव असतात, ज्यांच्या म्हणजे छोट्या मूर्त्या असतात, तर त्या मूर्त्यांना सुद्धा मी वस्त्र शिवलेले आहेत. वस्त्र म्हणजे एक पट्टी करून त्याला मी लेस लावलेली आहे. ही जी पट्टी आहे ती दत्तगुरु महाराजांसाठी आहे आणि ही पट्टी मी हे जे वस्त्र आहे ते महाराजांना मी परिधान करणार आहे. आणि त्यांना सुद्धा गुरुवारचं जे पहिला जो navratri चा दिवस आहे पिवळ्या रंगाचा, तर पिवळ्या रंगाचे वस्त्र मी दत्तगुरु महाराजांना सुद्धा हे परिधान करणार आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे महालक्ष्मी आईची छोटी मूर्ती आहे, परत गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तर त्यांच्यासाठी मी हे छोटीशी जी पट्टी आहे याला मी लेस लावलेली नाहीये, कारण ही लेस लावल्याच्या नंतर मूर्तीचा जो हात आणि खांद्याच्या मधली जी गॅप असते त्या गॅपमधून ही पट्टी टाकायची आहे आणि ती लेस लावल्याच्या नंतर जाणार नाही, म्हणून मी लेस लावलेली नाहीये. तर ही पट्टी अशी घातल्याच्या नंतर इथे आपल्याला एक पिन लावायचा आहे आणि असं सेट करायचं आहे. तर हे सुद्धा मी महालक्ष्मी आईसाठी आणि गणपती बाप्पासाठी, परत माझ्याकडे गणपती बाप्पाची दोन मूर्त्या आहेत, तर दोन्ही मूर्त्यांसाठी मी हे वस्त्र शिवलेले आहेत. आणि बाळकृष्ण त्यांच्यासाठी मी ते वस्त्र पिवळ्या रंगाचे वस्त्र आहे तर ते त्यांच्यासाठी परिधान करणार आहे. आणि आपला पूर्ण देवारा असा पिवळा पिवळा पिवळ्या रंगाचा होणार आहे, फुलं सुद्धा पिवळ्या रंगाची, सगळं पिवळ्या रंगाचं होणार आहे. आणि हे वस्त्र परिधान केल्याच्या नंतर तुम्हाला महाराजांचा आणि सर्व देवांचा लुक तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हा लुक तुम्हाला कसा वाटतोय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जे वस्त्र शिवून दाखवले ते तुम्हाला समजले का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. वस्त्र आवडले असतील, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र मी शिवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर आता नवरात्रीचे पूर्ण 9 दिवस 9 कलरचे वस्त्र मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा सुंदर असा लुक तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये महाराज खूप सुंदर दिसत आहेत आणि खूप छान आजची पूजा झालेली आहे. आणि आजचा रंग जो आहे पिवळा आणि पिवळ्या रंगामध्ये महाराज खरंच खूप सुंदर दिसत आहेत. बघा, खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला हे वस्त्र कसे वाटले हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी तुम्हाला दाखवलं होतं की मी छोट्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वस्त्र शिवले होते, तर ते वस्त्रसुद्धा मी दत्तगुरू महाराजांना परिधान केलेले आहेत. बघा, इथे खूप छान असे वस्त्र दिसत आहेत आणि व्यवस्थित असे आपले बसलेले आहेत. त्यानंतर जे गणपती बाप्पासाठी आणि महालक्ष्मी आईसाठी जे वस्त्र शिवले ते सुद्धा त्यांना परिधान केलेले आहेत. आणि खूप छान अशी सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि सगळीकडे पिवळं पिवळं एकदम छान वाटत आहे. तर तुम्हाला हे वस्त्र कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वस्त्र आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन वस्त्र.